नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आतापर्यंत आपण भरपूर जे निवडणुकीला उभा राहिलेले आहेत, शक्यतो महाराष्ट्रामध्ये, यांच्या आपण कुंडलींचा अभ्यास केलेला आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत अमित शाह कोल्हापूरच्या मातीचे जावाई आणि एक मुत्सद्दी राजकारणी. विषयाकडे वळण्यापूर्वी तुम्हाला जर तुमच्या कुंडलीबद्दल काही शंका असतील, तुमच्या आयुष्यामध्ये काही प्रश्न असतील, तर तुम्ही आम्हाला या नंबरला अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरला संपर्क साधू शकता. व्हॉट्सअपला फो संपर्क साधायचा आहे. व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज पाठवायचे आहेत, तुमची जन्मवेळ, जन्मतारीख आणि जन्मस्थळ. काही म्हणजे जर लग्न होत नसेल, नोकरी मिळत नसेल, फक्त आपण योग आहे किंवा नाही, केव्हा असेल तर केव्हा योग आहे, या पद्धतीचं तुम्हाला मार्गदर्शन करू. त्याशिवाय तुमच्या कुंडलीतले दोष काय असतील किंवा चांगले ग्रह काय आहेत, त्यांचे फळ काय मिळणार आहेत, ह्याची सुद्धा माहिती तुम्हाला त्याच्याबरोबर मिळेल. आणि त्याशिवाय शांतीशिवाय उपाय सुद्धा तुम्हाला सांगितले जातील. वळूया आपल्या विषयाकडे. अमित शाह कोल्हापूरचे जावई. निवडणुकीचे धामधूम सध्या चालू आहे आणि सध्या कोल्हापूरमध्येच अमित शाह यांनी एक दोन दिवस तळ ठोकलेला आहे. कालच गोवा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग इकडे सांगलीमध्ये त्यांची भाषणं झाली. त्यामुळे असं वाटतंय की काय की पश्चिम महाराष्ट्र जवळजवळ आपल्या नरेंद्र मोदींनी आणि अमित शहांनी काबीज करायचा असा एक चंग बांधलेला आहे. चंग यासाठी बांधलेला आहे कारण आतापर्यंत पश्चिम महाराष्ट्र वगैरे हा गड जरा दुसऱ्यांच्या हातामध्ये आहे, तर तो कशा पद्धतीनं आपल्यामध्ये म्हणजे नरेंद्र मोदींना पंतप्रधान बनण्यासाठी फायदेशीर होईल या पद्धतीनं त्यांनी प्रयत्न जोरदार चालू केलेले आहेत. त्यामध्ये सगळेच आपले फड फडणवीस साहेब सुद्धा सगळे प्रयत्नाला लागलेले आहेत. हे जी मंडळी आहेत, अमित शाह असू देत, नरेंद्र मोदी असू देत, देवेंद्र फडणवीस असू देत किंवा नितीन गडकरी असू देत, असे भरपूर मंडळी आहेत जे आर एस एसशी संबंधित आहेत, ज्यांच्याकडं ज्यांच्या लहानपणापासून त्यांच्यावरती देशभक्तीचे चा परिणाम झालेला आहे. आणि त्यामुळेच की काय ते पहिल्यांदा राष्ट्र राष्ट्राचा विचार केला जातो, त्याच्यानंतर राज्याचा विचार केला जातो आणि त्याच्यानंतर स्वतःच्या पक्षाचा विचार केला जातो आणि त्याच्यानंतर स्वतः एक कार्यकर्ता म्हणून विचार केला जातो. सध्या परिस्थिती उलटी आहे. सध्या परिस्थिती स्वतःचा विचार करण्याची आहे, त्यानंतर राष्ट्र गेलं, त्यानंतर राज्य गेलं, स्वतःला पद कशा पद्धतीने मिळेल हे जास्त करून बघितलं जातं. त्याच्यापूर्वी की फडणवीसांचं मी सगळ्यात महत्त्वाचं या ठिकाणी अभिनंदन करतो. याचं कारण असं आहे की त्यांच्या हातामध्ये ज्या वेळेला एक दोन वर्षापूर्वी जे बंड झालं आपल्या एकनाथजी शिंदेनी केलेलं, त्यावेळेला त्यांनी स्वतःचं मुख्यमंत्रीपद सोडलं आणि म्हणजे स्वतःच्या मुख्यमंत्री पदावरती पाणी सोडलं आणि ह्यांना एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री पद दिलं. असे घटना फारच रेअर आपल्याला सध्याच्या काळामध्ये बघायला मिळतात, कारण जो तो सध्या मुख्यमंत्री व्हायच्या पाठीमागे लागलेला आहे. आणि दोन हजार एकोणीस साली जे म्हणत होते मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, हे शब्द त्यांना शेवटी म्हणजे एवढं सगळं म्हणून सुद्धा त्यांनी मुख्यमंत्री पदावरती पाणी सोडलं. ह्याचं कारणच एकमेव आहे की पहिल्यांदा देश, नंतर आपण स्वतः हे बघितलं जातं, बाकीच्या गोष्टी नंतर. देशहित काय आहे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. असेच एक आपल्यामध्ये आहेत अमित शाह, जे सध्या भारताचे गृहमंत्री आहेत आणि सध्या कोल्हापूरमध्ये सुद्धा त्यांनी आता भाषणं त्यांची म्हणजे सांगली वगैरे या ठिकाणी झालेली आहेत. बऱ्याच लोकांना हे माहिती नसेल की ते महाराष्ट्रातल्या मधल्या कोल्हापूर जिल्ह्याचे जावई आहेत. त्यांची पत्नी सौ सोनल शाह हे काय कोल्हापूरच्या पद्माराजे गर्ल्स हायस्कूलमध्ये शिकलेली आहे आणि हे खरोखरच कोल्हापूरला आणि महाराष्ट्राला असा अभिमानास्पद अशी गोष्ट आहे की अमित शाह भारताचे गृहमंत्री असे व्यक्ती कोल्हापूरच्या मातीचे जावई आहेत. नक्कीच ही माहिती तुम्हाला अगदी आश्चर्यकारक असेल. बघूया आता या ठिकाणी बावीस दहा चौसष्ट या साली त्यांचा जन्म झाला, म्हणजे आता साधारण वय त्यांचं साठ आहे. गुरुवार होता आणि मुंबई येथे त्यांचा जन्म झाला. आता सध्या काय झालंय, सगळीकडं सत्ता परिवर्तन वगैरे होणार किंवा काय अशी चर्चा सगळीकडं चाललेली आहे. सत्ता परिवर्तनाचा एक ड्रॉबॅक असा आहे, देशाच्या राज्यामध्ये जर दर पाच वर्षांनी झाली तर तितकासा फरक पडत नाही. देशाच्या राजकारणामध्ये जर सारखी जर सत्ता परिवर्तन होत असेल, होतं का पाच वर्षामध्ये एक एखादा पक्ष एक दहा पावलं पुढे जातो, पुन्हा सत्ता बदल झाली तर गेलेले दहा पावलं पुन्हा परत मागं दहा पावलं यावं लागतं. पुन्हा दुसऱ्या वेळेला तिसऱ्या वेळेला सत्ता पलट झाली, पुन्हा तो दहा पावलं पुढे जातो, पुन्हा सत्ता पलट झाली तर पुन्हा तो दहा पावलं मागं येतो. म्हणजे राष्ट्राचा विकास हा जागेवरतीच राहतो.
हिंदुस्थानाचा विकास काहीच होणार नाही. आता नरेंद्र मोदी साहेब दोन हजार चौदा पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत आहेत. दहा वर्ष ते भरपूर पावलं पुढे गेलेली आहेत आणि आता जर सत्ता पालट झाली तर पुन्हा तिथून रिव्हर्स येणं फार अवघड आहे. एक उदाहरण सांगतो, साधी गोष्ट आहे की आता आपण चार वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी क्यू आर कोड सुद्धा आपण वापरत नव्हतो, पण आता एवढे क्यू आर कोड वापरले जातात म्हणजे मनी ट्रान्सफरसाठी की आता आपण जर सांगितलं की उद्यापासून क्यू आर कोड बंद होऊ शकतात तर माणूस जगू शकणार नाही. ए टी एमला लाईन लागेल, बँकेमध्ये लाईन लागते. अशा पद्धतीने माणूस रिव्हर्स मात्र नक्की येऊ शकत नाही. जे आहे ते वन वे ट्रॅफिकमध्ये चाललेलं आहे आणि ते पुढंच जाणं हे जास्त फायदेशीर असतं. त्यामुळे जास्त सत्ता बदल राष्ट्राची तरी होऊन चालणार नाही. ज्यांनी हे ध्येय ठरवलेलं आहे ते ध्येय त्यांना पूर्ण करावं लागणार आहे आणि पूर्ण केलेलंच भारतासाठी हे हितकारक असणार आहे. त्यांच्या कुंडलीकडे वळूया आपण. मेष रास येते त्यांची आणि पहिल्या स्थानामध्ये चंद्र आहे आणि मेष रास आपल्याला माहिती आहे तडफदार व्यक्तिमत्व देतं. मेष रास तोंडावरती स्पष्ट बोलणारी अशा व्यक्ती असतात, धाडसी असतात आणि हे गुण सुद्धा आपल्या अमित शाह यांच्याकडे, गृहमंत्रींच्याकडे आहेत. ज्या वेळेला दोन हजार एकोणीसचे निवडणुका होत्या त्यावेळेला नरेंद्र मोदी साहेब भारतभर फिरत होते, पण आपले अमित शाह साहेबांना उत्तर प्रदेशची जबाबदारी दिली होती आणि त्यावेळेला उत्तर प्रदेश हे काँग्रेसचा गड असा म्हटला जायचा आणि त्या ठिकाणी आपले योगीजी आणि अमित शाह यांनी या जोडीनं पूर्ण उत्तर प्रदेश यशस्वीपणे पार पाडलं होतं आणि चांगल्या पद्धतीनं ते तिथे निवडून आले होते. म्हणजे दिलेलं काम हे कुठल्याही पद्धतीनं ते यशस्वीपणे पूर्ण करतात. वृषभ राशीमध्ये गुरु आहे एक अंशावरती, मिथुन राशीमध्ये राहू ती दोन अंशावरती आहे, कर्क राशीचा मंगळ त्यांच्या कुंडलीमध्ये आहे. आता सिंह राशीचा शुक्र आणि कुंभ राशीचा शनी वक्री या ठिकाणी आपण बघू शकतो. इथं जर आपण बघायला गेलं तर आता राज्याचे गृहमंत्री आहेत आणि त्यांचा जो हा म्हणजे जो स्वभाव आहे की स्वतःचे जे ठरवलेलं आहे ती गोष्ट पूर्णपणे ती गोष्ट पूर्णपणे कुठल्याही पद्धतीनं ती पूर्ण करणे आणि स्वतः जे ठरवलेलं आहे ते व्यवस्थितरित्या पूर्ण झालंच पाहिजे.
सिंह राशीचा शुक्र सव्वीस अंशावरती आहे आणि शुक्र आणि कुंभ राशीचा शनी यामुळे ते ध्येय गाठतातच. कुठल्याही पद्धतीनं आपण ठरवलेलं ध्येय ते गाठतातच. आणि ही जी नरेंद्र मोदी आणि शहांची ही जी जोडी आहे, जणू जय आणि वीरूंसारखी जोडी आहे. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे असे ह्यांना वाटू शकत नाही का की आपणही पंतप्रधान व्हावं, आपणही अडीच अडीच वर्ष वाटून घ्यावं, पण यांनी संपूर्ण देशासाठी स्वतःचं जीवन व्हायला वाहलेलं आहे. त्यामुळे यांनी जे स्वतःला काम दिलेलं आहे ते काम चोख पूर्ण करणे हेच ह्यांचं टार्गेट आहे. आता ह्याच्यावरती ह्यांच्यावरती टीका सुद्धा केली जाते. टीका म्हणजे काय, अगदी शिव्या दिल्या जातात, अगदी जहरी टीका, त्यांच्या व्यंगावरती बोललं जातं, पण तरी सुद्धा ह्यांनी जे स्वतःचं काम ठरवलेलं आहे ते निमूटपणे करत राहतात. या ठिकाणी गंमत अशी आहे की शंकराला सुद्धा अमृताच्या रक्षणासाठी विष प्यायला लागलं होतं. जणू काही असंच हे विष हे दोघ जण म्हणा किंवा जे जे सगळे राष्ट्रासाठी समर्पित आहेत ते सध्या पित आहेत. फडणवीस साहेबांना सुद्धा म्हटलं जातं, व्यंगावरती चिडवलं जातं, टरबूज काय म्हटलं जातं, अनेक गोष्टी. पण हे लोक कधीही व्यंगावरती नाव कुणाला ठेवत नाहीत किंवा त्यांना मापात काढत नाहीत. आता हे असण्याचं कारण काय आहे ह्यांच्यामध्ये? आणि शनी राहू आणि नवपंचम योग झालेला आहे. शनी या ठिकाणी आहे आणि राहू, शनी पाच अंशावरती आहे आणि राहू सुद्धा तीन अंशावरती आहे. या दोघांचा नवपंचम योग चांगल्या पद्धतीने झाल्यामुळे त्यांच्यामध्ये हे सगळे गुण आलेले आहेत. राहू मिथुनेचा हा स्वराशीचा म्हणजे उच्चेचा समजला जातो आणि केतू सुद्धा धनुराशीचा हा स्वराशीचा उच्चेचा समजला जातो. आणि चंद्रापासून हा जो केतू आहे ना तो भाग्यस्थानामध्ये येतो. त्यामुळे भाग्यस्थान म्हणजे देशभक्ती, देवभक्ती, अध्यात्म या सगळ्या गोष्टींना तो चांगला चांगल्या पद्धतीनं पूरक असतो. आणि त्यामुळेच काय की रामभक्त रामभक्त म्हणजे आता ह्या काळामध्ये त्यांनी या मधल्या पाच वर्षामध्ये राम मंदिर सुद्धा चांगल्या पद्धतीनं प्रतिष्ठापना राम मंदिरची झालेली आहे, रामांची रामाची मूर्तीची झालेली आहे. हे सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी हा मिथुनेतला राहू आणि धनुराशीतला केतू यांच्याकडून करून घेतो. पराक्रम सुद्धा या ठिकाणी चंद्राच्या पासून तिसऱ्या स्थानामध्ये राहू सारखा ग्रह आणि मिथुन राशीचा असल्यामुळे पराक्रम धाडस सुद्धा यांच्या अंगी भरपूर आलेला आहे. त्यामुळे कुठलाही निर्णय घ्यायचा असेल तर ते धाडसाने घेतले जातात, बेधडक घेतले जातात, हा नक्कीच विचार करून घेतले जातात, यामध्ये काही दुमत नाहीये.
आणि याचं एक कारण आहे रवी आणि शनी पंचमामध्ये नवपंचम सुद्धा योग या ठिकाणी त्यांचा झालेला आहे. रवी कन्या राशीमध्ये आहे आणि शनी सुद्धा पाच अंशावरती सहा अंशावरती, म्हणजे अगदी अंशात्मक शनी आणि रवी हे दोघं जरी विरुद्ध स्वभावाचे ग्रह असले तरी सुद्धा त्यांचा एकमेकांशी नवपंचम योग हा झालेला आहे. असं म्हटलं जातं की चांगली कुंडली असणे म्हणजे बिना त्रासाच्या सगळ्या गोष्टी साधारणपणे नव्वद टक्के मिळत असतात. पण थोडा जर कुंडलीमध्ये प्रॉब्लेम असेल, या कुंडलीमध्ये आपण जर काय प्रॉब्लेम बघायला गेलो, कर्क राशीमध्ये मंगळ आहे आणि तूळ राशीमध्ये या ठिकाणी रवी आहे. या गोष्टी म्हणजे मंगळ हा धाडसाचा इनबॅलन्स करतो आणि रवी हा लोकांच्याकडून म्हणजे अपमानाचे प्रसंग येतात, बोल ह्यांना ऐकून घ्यावं लागतं, हे मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्या सगळ्या गोष्टी होतात. पण त्यांनी ह्या सगळ्या गोष्टींना क्रॉस केलेला आहे, त्यांना ओव्हरटेक केलेला आहे आणि त्यामुळं ते आता वयाच्या साठाव्या वर्षी सुद्धा भारताचे गृहमंत्री म्हणून झालेले आहेत. गुरु त्यांच्या वृषभ राशीमध्ये आहे. गुरु म्हणजे संततीकारक आहे आणि संतती ही आता आपल्याला माहिती आहे जय शहा हे भारतीय क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष सुद्धा आहेत आणि तो वृषभ राशीमध्ये गुरु आहे. त्यामुळे आपल्याला माहिती आहे बी सी सी I मध्ये सुद्धा पैशाची काही कमी नाही आहे. त्यामुळे त्यांचा गुरु हा चांगल्या पद्धतीनं कार्य करत आहे, संतती सुद्धा त्यांच्या म्हणजे त्यांच्या इच्छेप्रमाणे चालत आहे. रवी मंगळ मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्या गोष्टींवरती त्यांनी मात केलेली आहे. जी गोष्ट निगेटिव्ह आहे मित्रांनो, ती जर आपण पॉझिटिव्ह जर केली कुंडलीमधली किंवा कोणतीही, तर आपल्याला नक्कीच त्याची चांगली फळं मिळतात. एखाद्या कुंडलीमध्ये जर आपल्याला कळालं की आपल्या कुंडलीमध्ये लग्नयोग नाही, असं कोणीच सांगू शकत नाही. पण जर कोणी सांगितलं लग्नयोग नाही तर आपण आवर्जून प्रयत्न करून लग्न करायचं आहे. अशा पद्धतीनं प्रयत्न केल्यावरती नक्कीच यश मिळतं. जर आपण म्हणत बसलो लग्नयोग नाही तर कधीच त्या व्यक्तीचं लग्न होणार नाही. आणि जरी जे असा योग नसला तरी सुद्धा हे बिनलग्नाचे बसणारे असे काही महाभाग आपल्याला बघायला सुद्धा मिळतात. त्यामुळे कुंडलीचा अभ्यास दहा टक्के करायचा आहे आणि नव्वद टक्के प्रयत्न करायचे आहेत. तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. असेच आपण नवीन नवीन व्हिडिओ बनवत जाऊ. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर नक्की आम्हाला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर. नमस्कार.